पुणेकर मंडळी, मी मराठीत बोलले चालेल का? पुण्यात सब सर्व चित्रपटात चित्रपट रसिकांना माझा नमस्कार. आज पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या इनॉग्रेशनला मला बोलवलं, मी खूप आभारी आहे. मला पुणे खूप आवडतं. पुण्यात राहायला आणि शूटिंग करायला मला खूप आनंद होले. झालं झालं. मी मुंबईत जन्म जन्मलेली आणि वाढलेली मराठी मुलगी आहे. मी मराठी नसले तरी मी मराठीच आहे. माझ्या अय्या फिल्ममध्ये मी पुणेरी मराठी मुलीच्या भूमिका केली आणि आता मी पक्का मराठी झाले. चूक झालं तर मला माफ करा प्लीज. आणि तीन शब्द बोलूया. अय्या ईशा बाई, धन्यवाद.